का बाबांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होणं शक्य वाटत नाही, आपण एक दोन दिवस वाट बघू आणि बाबांना डिस्चार्ज देऊ. हा शब्द जेव्हा मामांनी ऐकला, दोन दिवस जर मी थांबलो तर दोन दिवसानंतर बाबांना दवाखान्यातून जेव्हा सुट्टी मिळेल, घरी न्यावं लागल आणि बाबांचा हा शेवटचा दिवस असेल, हे सहन होणार नाही. ते शब्द सुद्धा मी कानावर ऐकू शकणार नाही. म्हणून तुमच्या माहितीसाठी सांगतो, बाबांना सुट्टी व्हायच्या दोन दिवस आधीच मामा नाशिकवरून बाहेर पडले. हे जे स्नेह असतं ना, हे स्नेह निर्व्याज असतं आणि या स्नेहासाठी आपल्याला त्याप्रमाणे झटावं लागतं, झिजावं लागतं. परोपकारामिदं शरीरम, पंथासाठी रात्रंदिवस झटणारं हे व्यक्तिमत्व, कुठलीही अपेक्षा न ठेवता असे माणसं दुर्मिळ होत चाललेले आहे. सज्जन हो, आम्ही कोणाच्या कामाला हातभार लावतो, कोणाच्या प्रसंगाला धावून जातो, परंतु ते करत असताना आमच्या काही वेगळ्या अपेक्षा सुद्धा असतात. अपेक्षा होत होऊन आम्ही पुढे धावत असतो, करत असतो, परंतु मामा हे एक अशी व्यक्ती आहे का अगदी निस्वार्थपणे सेवाभाव त्यांच्या रोमारोमामध्ये भिनलेला आहे. अशा मामांना माझ्यासारखा तर काही शुभेच्छा देऊ शकत नाही, आम्हाला ते गुरुतुल्य आहेत. मी एवढंच म्हणेन, त्या साधनदात्याची प्रार्थना करतो आणि मामांना इथून पुढे निरोगी आयुष्य त्या साधनदात्याने प्रदान करावं. येळमकर बाबांनी जो विषय सांगितला मुंबईच्या दवाखान्याचा, सज्जन हो, अदृष्ट साह्यभूत कसं होत असतं. समजा आज सकाळी आठ वाजता डॉक्टर म्हणतात का बाबाजी तुमच्या सोबत असलेले मामाजी अगदी सिरियस आहेत, तुम्ही गाडीत कसं वागवू शकता, मग पर्याय काय आहे? तर तुम्ही दोन तासाच्या तीन तासाच्या आतमध्ये नागपूरला जाऊन अमक्या अमक्या डॉक्टरला भेटावं. आम्ही अडीच तासामध्ये नागपूरला जाऊ शक जातो आणि त्या डॉक्टरचे सल्ला घेताना तो डॉक्टर म्हणतो की बाबाजी वेळ फारच कमी आहे, उद्या उद्या बारा वाजायच्या आत जर तुम्ही या मामांचं ऑपरेशन झालं तरच पुढचं काहीतरी ठीक आहे. सज्जन हो, ही कसरत आणि ही धावपळ नागपूरवरून.